गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना. चला तर आज मस्त असं आहे ना रात्रीचा मेनू होता हा. मस्त कुरडई तळलेली होती आणि छान अशी खेकडा भजी, म्हणजे उभ्या उभा चिरलेला कांदा असतो ना, कांदा भजी करायची होती. मस्त कुरकुरीत अशी कांदा भजी झाली, खूप छान लागली, टेस्ट लागली. रेसिपी काही शेअर केलेली नाही आहे. चला तर मग आपल्या सईला दिली मी खायला, कारण सई खूप भजे लवर आहे, तिला खूप आवडतात. पण एवढे सगळे काही दिलेले नव्हते तिला, तिला बाबांना द्यायला लावलेले होते. तर तिची चालू होती बडबड, मम्मी तू हे कोणासाठी केले, हे कशासाठी केले, हे कसं केले बा, म्हणजे मुलांचे खूप सारे प्रश्न असतात तिला. तर ती म्हणती चला ताईंनो तुम्ही या खायला असं म्हणत होती, पण गा टी व्हीवर गाणी चालू होती त्यामुळे म्यूट केलेलं आहे. तर हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. सकाळी उठल्यानंतर माझं पहिलं काम असतं म्हणजे लगेच किचनपाशी येणं, स्वयंपाक करणं, कारण डबे असतात त्यामुळे मग सकाळी बाकीची घरातली कामं न आवरता पहिले मी ड डबा करून घेते. तर इकडे मस्त शिमला मिरची केलेली, इकडे बटाट्याची चकल्याची भाजी पण केलेली आहे आणि चपात्याही आता होत आलेल्या होत्या. त्यानंतर मग डबे वगैरे भरून दिले. सईला काही स्कूल नव्हतं. बटाट्याची चकल्याची भाजी आमच्यासाठी केलेली होती, खूप टेस्टी झालेली होती, खूप छान झाली, मस्त असे कडक झालेले होते. तसं तेलामध्ये थोडं फ्राय. हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्या ताईंना. तर आजचा वार रविवार. तर आत्ता सकाळी थोडंसं शूट घेतलं, त्यानंतर आत्ता व्हिडिओची स्टार्ट केली. जेवण वगैरे झाले, त्यानंतर आज आम्ही मस्त आराम केला. मम्मी त्यांचा आता म्हणजे त्यां श्री सावरिया शेठ आहे ना, सावरिया सेठ, तर त्यांचं दर्शन वगैरे झालेलं आहे. त्यांचे फोटो वगैरे त्यांनी टाकले होते ना, कॉल पण केला होता. छान चालली, मस्त चालली त्यांची यात्रा. बऱ्याच त्यांनी काल त्यांना सगळ्यांना खूप शुभेच्छा दिल्या, सगळ्या त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि चला तर आता काय करते काय नाही तुमच्यासोबत शेअर करते. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. आज दिवसभर खूप आराम <laughs> झालेला आहे. तर म्हणजे तीन चार दिवसापासून हे कर ते कर काही ना काही असायचंच, तर त्यामुळे मग काही जास्त काही आराम नव्हता. आज सई पण आणि आम्ही सगळ्यांनी आराम केला. तर आता आई मामा गेले आहे भाजीपाला आणायला. आज रविवारचा आठवडे बाजार असतो ना, तर मामा नाही गेलेले भाजीपाला आणायला. आणि आता मी आज आम्हाला मस्त अशी भाजी करायची, काय करायची दाखवते तुम्हाला. चला, वातावरण बघा किती छान वाटतं ना. हे इथलं आवडता प्लेस आहे माझा, खूप छान वाटतं आपली गॅलरी.
माझा फोटो
आणि बघा किती सुंदर आहे ना.
माझा फोटो दे.
तुझा फोटो हे बघा आता पप हे बघा कशी कशी वरती चढती बघा. उतर चल खाली, खूप वरती गेली. सगळ्या ताईंना हाय हॅलो कर, उतर खाली, खाली उतरून. सईला थोडी सर्दी झाली आहे.
आज मस्त केसांना प तेलची तेल लावलं, केसांची मालिश केली काल.
आज पप्पा, आज मम्मीला मम्मीला पप्पा आईस्क्रीम आणणार आणि मला पिझ्झा आणणार.
हां हां
मी कोणाला पिझ्झा नाही देणार.
हो, कोणालाच पिझ्झा नको देऊ हं.
हा.
आजी बाबा कुठे गेले होते ग?
आजी बाबा फिरायला गेले.
तू इथं उभं राह ना अगं, सगळ्या ताईंना तू आवडते.
मी आजी मी आजी बाबा फिरायला गेले.
इथं उभी राह, इथं उभी राह तू. सगळ्यात सगळ्या ताईंना हॅलो म्हण, हॅलो इकडं बघून.
हॅलो. हॅलो, शुभरात्र.
हां, शुभरात्र. Evening evening.
We we
हे बघा आपल्या सईचे टेडी डॉल, आणखी डॉल तर बॉक्समध्ये भरून ठेवेले हो ना सई. असं तिचा इथे टेबल आहे, स्टडी टेबल, त्यावरती स्टडी नाही करत पण आमचे टॉय असतात, पांडा आणि ह्या पप्पांनी आणलेल्या दोन डॉल, सौरभ भाऊने आणलेली ती बड्डेला डॉल, तिथं पूर्ण खराब केलेली आहे. आणि इकडे बेडरूममध्ये थोडं चेंज केलं तर हळदी कुंकाच्या वेळेस जी सोफ्याची एक चेअर आणली होती, ही पण का ही बाबांनी आणली होती ना.
we हा कुंडेवाडी.
हां
ये दोन्ही भाऊला ये दोन्ही भाऊली बाबांनी आणलं आहे आणि भाऊली माझ्या मामाच्यानी बर्थडेला आणली आणि ही भाऊली मम्मीनी बर्थडेला आणली.
हां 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 अजून किती बाहुल्या घ्यायच्या आपल्याला?
नको ना बंद.
नाही बंद करायचं आता बाई, गार वारं येतं. तर इकडे एक चेअर आणलेली आहे, खाली असं टाकलेलं असतं, सई खेळते ना मग तिच्या पायाला गार लागू नये म्हणून टाकलेलं असतं.
जास्त बंद. मम्मा इथे तिच्यातलं मी ते
हां, तू इथं येते, मी इकडे टाकलं, तू इकडे खेळते. असं आपलं बेडरूम. सईला पाणी खूप वेळा प्यायला लागतं म्हणून वॉटर बॅग बेडच असते. आणि इकडे किचन, आता स्वयंपाक करायचा आहे. जेवण झाल्यानंतर किचन क्लीन, किचन सगळं काही क्लीन करून घेतलेलं आहे. आणि इकडे आपलं हे बघा, आत्ताच मी बेड हॉल वगैरे झाडून घेतला, पाचची साफसफाई. आणि आपली सई चेअरसोबत खेळते, त्यामुळे त्याची उलटी टाकून दिलेली आहे. हे चेअर आहे ना थोडं चेंज केलं मी हॉलमध्ये, चेअर अशा लावलेला आहे कारण इकडं खूप मोकळा स्पेस भेटतो बघा आपल्याला. आणि इकडे वरती सात घोड्यांची फ्रेम आहे. तर ही फ्रेम कोणत्या दिशेला आहे बऱ्याच ताईंनी विचारलं होतं. हे बघा, ही सात घोड्यांची फ्रेम बऱ्याच ताई विचारत होत्या कोणत्या दिशेला आहे सांग सांग. तर ही पश्चिम दिशेला आहे. आणि त्याचे चेहरे ना आपल्या घरामध्ये आत पाहिजे, बाहेर जाणारे नस नसले पाहिजे. तर सगळे काय आत बघताय अशाच ठिकाणी लावलेली आहे. आणि इकडे मोठी विंडो आहे.
मम्मा
तुझा व्हिडिओ घे, तू वाजवती नको वाजू बाळा असं. आणि इकडे आपलं देवघर आहे, खूप छान मस्त वाटतं बघा. चला आज आज काय करायचं?
आज पिझ्झा.
हां, पिझ्झा. पिझ्झा खायचा नाही.
आज पप्पा पिझ्झा
पप्पा पिझ्झा आणणार आहे का? ठीक आहे. चला आज मी ना चना भिजत टाकलेला होता, काबुले चण्याची भाजी करायची आहे. सकाळी भिजत टाकलेले होते, आता ते कुकरला शिजण्यासाठी टाकून देते आणि पुढची भाजीची तयारी करते. इकडे साबुदाणा भिजत टाकलेला होता, खिचडी करायची होती पण काही केली नाही, आता ती उद्या सकाळीच करणार. आणि दूध पण तापू, भांडे वगैरे लावते आणि काम झाल्यानंतर पुन्हा भेटते. इकडे आता माझी देवपूजा झालेली आहे आणि गाणे चालू आहे आपल्या स्वामींचे. आणि इकडे आता मी लसूण सोलते. इकडे मी लसूण निवडत बसलेली मस्त बसल्या बसल्या. तिकडे ओटाने हरभरे ते शिजत आहे. चला तर माईन ते पण आले भाजीपाला घेऊन. मग त्यांनी येताना भेळ घेऊन आले होते, मग सगळ्यांना भेळ दिली, आम्ही सगळ्यांनी भेळ खाल्ली. त्यानंतर मग सईचं चाललं होतं, तर तिच्या मावशीने आणली होती ना, तर त्यावरती लिहिण्याचं चाललं होतं. तिला म्हटले अभ्यास करते, म्हणते मला अभ्यास नाही, रांगोळी काढायची आहे आता. मग तिचं चाललं होतं खेळण्याचं, ड्रॉइंग करण्याचं काम. तर चला तर आता माझा भरपूर असा लसूण सोलून झालेला होता. काही काही पाकळ्यांचं थोडंसं राहिलं होतं, कारण <laughs> नखं काही जास्त वाढलेली नाही आहे. आणि इकडे आता भाजीपाला टपामध्ये ब ओतून ठेवलेला होता, तो आता सगळं काही निवडायचं होतं. तर मी आता स्वयंपाकाला लागली. तर आज मस्त हे शेवगाच्या शेंगा ना सईला खूप आवडतात, आपल्या शरीरासाठी पण खूप पौष्टिक आहे. तर शेवगाच्या शेंगा करायच्या होत्या, तर त्या पाण्यामध्ये ना मीठ टाकून उकडण्यासाठी टाकून दिल्या. आणि इकडे चण्याची भाजी पण करायची होती, चणेही छान मस्त उकडले होते आणि आपला साधा भात पण झालेला होता. तर चला हे बघा मस्त असे ना पाण्यामध्ये उकळून घेतलं आणि त्यानंतर फक्त कढईमध्ये आपलं लाल तिखट आणि थोडीशी हळद, तेलामध्ये थोडंसं फोडणी दिली आणि जिरे जिरेची फोडणी दिली आणि थोडंसं फ्राय करून घेतले. सईला आहे ना मम्मीच्या घरी खाल्लं होतं, सईला खूप आवडतात. म्हणजे पप्पांना व्हिडिओ कॉल केला होता ना, तेव्हा पप्पांनी तिला दाखवलं, तेव्हापासून ती खायला लागली आवडीने. आणि ते चांगलं आहे खाणं, लहान मुलं कधी कधी खात पण नाही. चला तर मग आता आपल्याला मस्त काबुली चण्याची भाजी करायची. तर उभा चिरलेला कांदा मस्तपैकी असा ना गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेते. इकडे टॅमॅटो पण कापून ठेवलेला होता, लसूणही सोललेलं होतं, कोथिंबीरही काढून ठेवली, आलं काही नव्हतं मग टाकलं नाही. त्यानंतर बारीक सगळं काही मी मस्त असं परतून घेतलं. त्यानंतर मग सगळं काही फ्राय करून मस्त बा गार होऊन दिलं. त्यानंतर बारीक पेस्ट केली आणि ही पेस्ट तेलामध्ये मस्त तेल सुटेपर्यंत परतू दिली आणि सुटल्यानंतर त्यामध्ये मस्त चण्याचा मसाला, थोडासा घरचा लाल तिखट टाकलं आणि त्यानंतर उकडलेले चणे यामध्ये टाकून दिले आणि आपल्या जेवढी भाजी हवी आहे तेवढी पाणी टाकलं आणि मस्त बारीक मीठ टाकून शिजून दिलं. तर हे बघा, तर आता इकडे शेंगा पण आहे ना मस्त.
चला तर आता ना मी इकडे भाजी टाकून देते. तर इकडे ग्रेव्ही परतते तेलामध्ये आणि हे शेवगाच्या शेंगा परतून घेतल्या, उकडून घेतल्या, नंतर आता परतण्यासाठी टाकलेल्या आहे. आता माझा स्वयंपाक चालू आहे. शेवगाची शेंगा सई सईसाठी स्पेशल आहे कारण तिला आवडतात. चला तर भाजी खूप टेस्टी झालेली होती. यामध्ये मी पाणी टाकल्यानंतर शिजू दिलं होतं, म्हणजे हे आता पाणी न टाकल्याचा व्हिडिओ आहे तो. त्यानंतर जेवणं झाले सगळ्यांची, किचन क्लीन केला आणि त्यानंतर मग सईला आपल्याला म्हणजे सईला सर्दी झालेली तर घरगुती उपाय म्हणजे च आपली ओवा असतो ना, ओवा आणि लसूण तर एकत्र मस्त तव्यावरती भाजून घेतलं, गरम केलं आणि ते तिला ना असं कपाळ तिचं थोडं शेकवलं आणि तिला म्हटले त्यानंतर याचा वास घे, ओव्याने ना सर्दी किंवा लवंग किंवा लसूण टाकायचा, त्याने सर्दी जाते. मी पण मला झाल्यानंतर असंच करत असते. तर मग सईला पण म्हटले तू असंच कर. तर चला असं घरगुती उपाय करणंही चांगलं असतं. चला तर इथं आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.